नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, अतिवृष्टी भरपाई दोन हजार चोवीस, तर या संदर्भात एक सरकारने जी आर काढलेला आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. तर या जी आरमध्ये सात जिल्ह्यातील शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्याच्यासाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर हे कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर अतिवृष्टी पूरग्रस्तामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. तर च्या सरकारने चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक जी आर निर निर्गमित करण्यात आलेला आहे. जून, जुलै, ऑगस्ट विविध शेतकऱ्यांना मदतीचं नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत वेळोवेळी जी आर काढ जी आर काढून मंजुरी देण्यात आलेली होती. तर शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असल्यामुळे सरकारने नऊशे सत्त्याण्णव कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात किती निधी मंजूर केलेला आहे ते आपण पाहणार आहोत. तर हा जी आर जो आहे हा चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील. तर या ठिकाणी जिल्हा, तर रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामध्ये बाधित क्षेत्र हेक्टर आहेत पंचावन्न पॉईंट तेवीस. तर या ठिकाणी याच्या पुढे निधी दिलेला आहे चार पॉईंट पंच्याहत्तर. तर अशा ठिकाणी खूप सारे जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, बीड, लातूर, परभणी आणि लातूर. तर या सात जिल्ह्याचा मिळून निधी नऊशे सत्त्याण्णव कोटी हा शासनाने मंजूर केलेला आहे. तर हा निधी लवकरात लवकर आपल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. व या ठिकाणी काही राहिलेले जिल्हे आहेत आपल्याकडे, हिंगोली, नांदेड, धाराशिव यांचा जे सर्वे आहे हा थोडा उशिरा झाले असल्यामुळे यांचा पण जी आर लवकर येणार आहे आणि यांना पण निधी मंजूर होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.